श्री हरी श्रीराम मंदिर समितीतर्फे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. धुळे शहरातील साक्री रोडवरील श्रीहरी कॉलनी असून या कॉलनीत आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य अशी श्रीराम लल्लाची मिरवणूक काढण्यात आली. जे के ठाकरे हॉस्पिटल येथून सदर मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तर संपूर्ण पंचक्रोशीतून, संपूर्ण कॉलनी परिसरातून भव्य अशी जल्लोषात रामलल्लाची मिरवणूक काढण्यात आली. तर श्रीहरी श्रीराम मंदिर येथे तानाजी सोमनाथ महाले, आकाश महाले यांच्या वतीने या ठिकाणी श्रीरामाची मूर्ती दान करण्यात आली. तर अतिशय उत्साहात संपूर्ण श्रीहरी कॉलनीत परिसरातील भाविक भक्त, स्थानिक नागरिक भव्य मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शांतीपाठ, प्रायचित्त, प्रधान संकल्प, गणपती पुण्य हवन वाचन, मातृका पूजन, आयुष्यमंत्र, नांदी श्राद्ध, ब्राह्मण वर्णन, दिक्रक्षण, पंचगव्य, भूमिकुंड पूजन, अग्निस्थापन, देवतास्थापन, मंडप वास्तुपूजन, योगिनी पूजन, कल्याणकारी भद्रमंडल पूजन, क्षेत्रपाल पूजन, नवग्रह पूजन, रुद्रपूजन, नवग्रह हवन, देवता जलादिवास, साव रिपीट पूजन, आरती असे कार्यक्रम पार पडणार असून रात्री सात ते दहा पर्यंत हभप दत्ता महाराज देवडीकर यांचे कीर्तन देखील पार पडणार आहे. तर सलग दुसऱ्या दिवशी बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शांतीपाठ, प्रधान संकल्प, प्रातःपूजन, स्थापित देवता पूजन, मूर्तीचे दशविध स्नान, श्रपण, न्यासकर्म, हवनकर्म, साहेब पूजन, धान्यदिवास, आरती. तदनंतर सात ते दहा पर्यंत पवन शर्मा महाराज यांचे भजन संध्या कार्यक्रम पार पडणार असून सलग तिसऱ्या दिवशी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शांतीपाठ, प्रयाण संकल्प, स्थापित देवता पूजन, अष्टनिरांजन कार्य, अभिषेक पूजा, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशरोहण, उत्तरांग हवन, बलिदान, पूर्णाहुती, नैवेद्य, महाआरती, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम तीन दिवसीय भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडत असून आज भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी, स्थानिक नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन मंदिर विश्वस्तांच्या वतीने करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी स्वामीनारायण मंदिराचे परमपूज्य आनंद स्वामी, हिरेनगर नांदगाव येथील परमपूज्य श्रावणगिरीजी महाराज, साकोरा आश्रम येथील परमपूज्य श्री महंत स्वामी दिनेश गिरीजी महाराज, सामाजिक धार्मिक कार्यात पुरस्कार प्राप्त परमपूज्य दीपक दीक्षित गणू महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत असून या कार्यक्रमासाठी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, साक्री आमदार मंजुळाताई गावित, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमाला साक्री आमदार मंजुळाताई गावित, सामाजिक कार्यकर्ते दिनेश पोद्दार, सामाजिक कार्यकर्ते राहुल अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ते तानाजी सोमनाथ महाले यांचे विशेष सहकार्य लाभत असून अतिशय भक्तिमय वातावरणात रामलल्ला यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
आज दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस आज साक्री परिसरातील श्रीहरी कॉलनी परिसरात एक अभूतपूर्व असा इतिहास रचला जाईल, जे धुळे शहरात रामाचं एक राम मंदिराचं एक प्राणप्रतिष्ठा होते. हा धुळे शहरातला खूप मोठा जल्लोष होईल आणि यासाठी कॉलनी परिसरातले खूप नागरिक, ज्येष्ठ नागरिक झाले, तरुण मित्र झाले, खूप यांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे दिनेश भाऊ पोद्दार यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. आता आपली रूपरेषा ठरलेली आहे की आम्ही जे के ठाकरेपासून पूर्ण परिसरात रामलल्लांची मिरवणूक काढणार आहे. अकरा तारखेला अ, रामलल्लांची पूर्ण प्राण शा- शांतीपीठ होणार आहे. अकरा तारखेला
बारा बारा तारखेला.
रात अकरा तारखेला संध्याकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत शिरपूरचे सुप्रसिद्ध गायक यांचा रामलल्लांच्या जल्लोषात आपण त्यांचं रामलल्लांचं स्वागत करणार त्यांच्या आवाजात. त्याचप्रमाणे दिनांक बारा तारखेला हा बाबा कीर्तनकार महाराजांचं आपण एक कीर्तन ठेवलेलं आहे, ज्या उद्देशाने कॉलनी परिसरात एक भक्तिमय वातावरण निर्माण होईल. आणि तेरा तारखेला सकाळी दहा वाजता प्राणप्रतिष्ठा ठेवलेली आहे, जी रामलल्लांची होणार आहे. त्यासाठी धुळेकर नगर धुळेकर वासियांना एक विनंती आहे की सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा व दर्शनाचाही लाभ घ्यावा. धन्यवाद.